नमस्कार, VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने खाद्यपदार्थ तेच, पण त्याच्या वेगवेगळ्या स्वरूपाने ते बनवून खाण्यामध्ये जी एक मजा असते ती काय वेगळीच असते. तर आज आपण बघत आहोत वरीची इडली. वरीची इडली करण्याकरता सगळ्यात प्रथम आपण 2 चमचे साबुदाणा घेतलेला आहे, तो आपण पहिला मिक्सरवर वाटून घ्यायचा आहे. यामध्ये भगर मिक्स करून आता वाटून घेऊया. आपण हे भगर आणि साबुदाणा असं मिक्सरमधून वाटून घेतलं होतं, ते आता आपण एका बाऊलमध्ये काढूया. यामध्ये साधारण 1.25 वाटी वरीचा तांदूळ आणि 2 चमचे साबुदाणा असं आपण प्रमाण घेतलं होतं. आता आपण हे पीठ भिजवूया आणि ह्या पिठाची कन्सिस्टन्सी बघा, अशी रवाळ चांगली असं वाटलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, तसंच अर्धा वाटी दही घालायचं आहे. थोडंसं मिक्स करूया आणि पाणी घालूया. पाणी अंदाज घेत घालायचं, जास्त पीठ सैल होता कामा नये. थोडासा बेकिंग सोडा आपण घालणार आहोत, 1 चमचा. थोडंसं त्याच्यावर पाणी मिक्स होण्याकरता. आता हे पीठ साधारण 10 मिनटं आपण ठेवून देणार आहोत. हे पीठ आपण झाकून ठेवलं होतं, आता उघडून बघूया. ह्या पिठाच्या इडल्या घालूया.
या इडलीच्या कुकरमध्ये पाण्याला आधण आलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये इडलीचं संच ठेवूया. हे सुमारे 10 मिनिटं इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. आपण इडली शिजायला लावली आहे, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी हे पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाववाटी ओला नारळ किसून घेतलेला आहे, लाल मिरच्या घेतल्या आहेत, चिंचेचा कोळ घेतला आहे, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे आणि जरुरीपुरतं मीठ. अशी चटणी आपण वाटणार आहोत. हे खोबरं आहे, आलं थोडंसं तुकडे करून घेतलेत म्हणजे वाटायला सोपे जातील. मिरच्या ह्यातल्या काही वगळून ठेवायच्या आहेत आणि काही घ्यायच्या आहेत. ह्यानंतर फोडणी करायची आहे चटणीसाठी, त्याकरता ठेवल्या आहेत. तसंच हा चिंचेचा कोळ, चवीपुरतं मीठ, ही वाटून घेऊया चटणी. पण चटणीसाठी एक फोडणी बनवतो आहोत. तेल, थोडंसं जिरं आणि त्याच्यात मगाच्या लाल मिरच्या, अशी ही फोडणी आपण बनवली आहे. गॅस बंद करूया. थोडीशी थंड होऊ द्या फोडणी, मग आपण चटणीवर ओतू. ही इडली आपली बनवून तयार आहे. आपण बघूया ही इडली कशी झाली आहे. ही बघा, पूर्ण मऊसूत सॉफ्ट. या अशा प्रकाराने इडली आपण बनवू शकतो, इन्स्टंट इडली. आणि ही जी चटणी बनवली आहे की ज्याच्यामध्ये थंड करून आपण ही फोडणी त्याच्यात ओतलेली आहे, तर ही अशा प्रकारे इडली चटणी आपण उपासाची सुद्धा बनवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.